कधीही तुम्हाला नावं ठेवणाऱ्या व्यक्तींचा विचार करून तुमचं लक्ष किंवा तुमचं ध्येय जे आहे ते बदलू नका. त्याचं कारण म्हणजे ज्या दिवशी तुम्ही तुमचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवाल आणि तुम्हाला हवी असणारी गोष्ट तुम्ही मिळवाल, तुम्ही यशाच्या त्या शिखरापर्यंत पोहोचाल, त्या दिवशी तुम्हाला नावं ठेवणाऱ्या लोकांचं मत हे बदललेलं असेल आणि तेच लोक तुमचं कौतुक करत असतील. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. बऱ्याचदा आपण आपल्या डोक्यावरती एक अननोन असं ओझं घेऊन चालत असतो. कधीकधी ते माहिती असलेलं ओझं असतं, अननोन नसतं, पण तरीसुद्धा ते ओझं आपण खाली उतरवून ठेवायला तयार नसतो. आणि जसं मी नेहमी म्हणते की बऱ्याचदा प्रॉब्लेम्स हे आपल्या आयुष्यात नसतात, ते आपल्या विचारांमध्ये असतात, ते आपल्याला विचारांमधून काढता आले पाहिजेत. नको असलेलं बर्डन किंवा अनावश्यक असणारं ओझं हे आपल्याला जिथल्या तिथे उतरवता आलं पाहिजे. एक छोटीशी स्टोरी तुमच्यासोबत शेअर करायची होती आणि अर्थातच ती स्टोरी तुम्हाला खूप काही शिकवून जाईल. आणि आज जर तुम्ही असे गुंतलेले, गुरफटलेले असाल आणि तुम्हाला सुचतच नसेल की एक्झॅक्टली काय करायचं आहे किंवा कसं करायचं आहे, या सगळ्यातून बाहेर कसं पडू. कधीकधी होतं ना की विचारांचा इतका गुंता असतो की आपण जितका तो सोडवण्याचा प्रयत्न करू तितका तो अधिकच गुंतत जातो. तर अशी सिच्युएशन असेल तर त्यातून बाहेर पडण्यासाठी हा व्हिडिओ आणि ही स्टोरी तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरेल. एक नदीचा प्रवाह असतो आणि त्या नदीच्या प्रवाहावरून एका कडेवरून दुसऱ्या कडेपर्यंत किंवा एका तीरावरून दुसऱ्या तीरापर्यंत एका स्त्रीला जायचं असतं. ती स्त्री अतिशय सुंदर असते, तरुण असते, पण तिला माहिती असतं की मला हा जो काही रस्ता आहे, हा जो प्रवाह आहे तो ओलांडून जाणं शक्य नाही आहे, कारण तिला पोहता येत नसतं. आणि त्याच वेळेला त्याच मार्गाने दोन साधू असतात जे प्रवास करत असतात. त्यांच्यापैकी एक साधू जो असतो तो तरुण असतो, सुंदर असतो, अतिशय देखणा असतो, पिळदार अशी त्याची शरीरयष्टी असते. आणि त्याच्यासोबत असणारा दुसरा एक साधू जो असतो तो वृद्ध असतो. हे दोघेही त्यांच्या आश्रमाकडे चाललेले असतात, त्यांच्या गुरूंच्या जवळ. त्यांच्या गुरूंनी त्यांना काहीतरी काम दिलेलं असतं आणि हे दोन्ही साधू ते काम करण्यासाठी म्हणून त्या जंगलामध्ये आलेले असतात. त्या नदीचा प्रवाह ओलांडून ते दुसऱ्या बाजूला आलेले असतात आणि पुन्हा एकदा आश्रमात जाण्यासाठी त्यांना नदीचा तो प्रवाह पार करणं गरजेचं असतं. आता ज्या तीरावरून त्या स्त्रीला जायचं असतं, ज्या तीरावरती ती स्त्री उभी असते, त्याच तीरावरती ते दोन्हीही साधू, तरुण आणि वृद्ध साधू दोघेही आलेले असतात. अर्थातच ते ज्या आश्रमामध्ये राहत असतात किंवा ज्या गुरूंकडून ते दक्षिणा घेत असतात, दीक्षा घेत असतात, तर त्यांचा एक नियम असतो, तो म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करणं.
पण त्याच वेळेला ती स्त्री जेव्हा त्या दोघांना पाहते, त्या दोन साधूंना पाहते, तेव्हा ती मदतीसाठी याचना करते आणि ती स्त्री म्हणते की ही नदी पार करण्यासाठी मला मदत करा. अर्थात ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे म्हणजे स्त्रीचा स्पर्शसुद्धा नको असायला पाहिजे, पण तरीसुद्धा तो तरुण साधू जो असतो तो त्या स्त्रीची मदत करायचं ठरवतो. तो वृद्ध साधू अतिशय ति तिरस तिरस्कारपूर्ण नजरेने त्या तरुण साधूकडे सुद्धा आणि त्या स्त्रीकडे सुद्धा पाहतो. त्याला ते बिलकुल पटलेलं नसतं की हा तरुण जो साधू आहे तो त्या स्त्रीची मदत करायला तयार झाला आहे, पण तरीसुद्धा नाईलाज असतो. तो तरुण साधू त्या स्त्रीला खांद्यावरती घेतो आणि तो प्रवाह पार करतो. अशा पद्धतीने हे तीनही लोक त्या प्रवाहातून दुसऱ्या तीरावरती येतात. तिथून ती स्त्री तिच्या मार्गाने निघून जाते आणि हे दोन्हीही साधू पुन्हा त्यांच्या आश्रमामध्ये येतात. आश्रमामध्ये आल्यानंतर जेव्हा गुरूंच्या समोर ते बसलेले असतात, तो वृद्ध साधू अजूनही नाराज असतो, थोडासा तो नाराज किंवा आपण म्हणूयात रागामध्ये असतो आणि तो त्या गुरूंना सांगतो की आम्ही गेलो, आमचं काम तर केलं, पण तरीसुद्धा याने म्हणजे दुसरा जो तरुण साधू आहे याने खूप मोठी चूक केलेली आहे. गुरु विचारतात की नक्की काय चूक केली त्याने. त्याच्यावरती तो वृद्ध साधू सांगतो की ब्रह्मचर्याचं पालन करायचं ही अट असताना सुद्धा याने एका सुंदर आणि तरुण स्त्रीला आपल्या खांद्यावरून नदीच्या एका तीरावरून दुसऱ्या तीरापर्यंत पोहोचवलेलं आहे. हे ऐकून ते गुरु हसतात. ते दोघांच्याही चेहऱ्याकडे पाहतात, तरुण साधू आणि वृद्ध साधू दोघांच्याही चेहऱ्याकडे पाहतात आणि ते त्या वृद्ध साधूला म्हणतात की ती तरुण स्त्री, ती सुंदर स्त्री या तरुण साधूच्या खांद्यावरून जेव्हा नदीचा प्रवाह ओलांडून दुसऱ्या तीरावरती आली तेव्हाच ती उतरलेली होती, पण तुझ्या खांद्यावरून ती अजूनही उतरलेली नाहीये. याच्यावरती तो वृद्ध साधू थोडासा खजील होतो, विचारातही पडतो आणि मग त्याला त्याचे गुरु सांगतात की ती स्त्री तिला मदत करण्यासाठी जेव्हा या तरुण साधूने पुढाकार घेतला आणि त्याला मदत केली, त्याने अतिशय निर्मळ भावनेने मदत केली, तिला एका तीरावरून दुसऱ्या तीरावरती सोडली आणि तिचा विचार त्याने त्याच क्षणी सोडला. त्याच्यानंतर त्या स्त्रीचा विचार याच्या मनालाही स्पर्श करू शकला नाही. मात्र इतका प्रवास करून आल्यानंतर सुद्धा ती स्त्री तुझ्या डोक्यातून, तुझ्या मनातून, तुझ्या विचारातून गेलेली नाहीये, म्हणजे तू अजूनही त्या स्त्रीला स्वतःच्या खांद्यावरती घेऊन फिरत आहेस. आणि मग ब्रह्मचर्याचं पालन त्याने केलं नाही की तू केलं नाही याचा विचार तू करायला पाहिजेस. या गोष्टीतून मला तुम्हाला हे सांगायचं आहे की खूप वेळा आयुष्यामध्ये एखादी घटना घडून गेलेली असते ज्याच्यावरती विचार करून काहीच फायदा होणार नसतो, पण तरीसुद्धा आपण त्याच गोष्टीचा इतका वेळ विचार करतो आणि इतका स्वतःला त्रास करून घेतो की तिथून पुढे ज्या गोष्टी आपण करायला पाहिजेत त्या गोष्टींवरती आपलं लक्षच नसतं. म्हणजे जसं उदाहरणार्थ घरामध्ये एखादं काम करत असताना समजा मी हे खूप वेळा एक्सपिरियन्स केलेलं आहे, एखादी स्त्री आहे किंवा एखादं लहान मुलं आहे, कोणाचंही उदाहरण घ्या. जनरली हे मी नवीन लग्न झालेल्या मुलींच्या बाबतीत खूप वेळा पाहते. एकतर नवीन लग्न होऊन त्या नवीन घरी आलेल्या असतात, त्या सगळ्या लोकांसोबत त्यांना ॲडजस्ट करायचं असतं आणि अशा वेळेला जर त्यांच्या हातून एखादी चूक घडली तर काही लोक समजून घेतात, पण काही लोक लगेच फटकळपणे त्यांच्या तोंडावरती बोलतात आणि त्या मुली घाबरून जातात. सो एखादी गोष्ट समजा हातातून कब्बशी पडली आणि ती फुटली, आता ती फुटलेली आहे, नेक्स्ट टाइम केअरफुल राहा इथंपर्यंत ठीक आहे, पण ती कब्बशी फुटली म्हणून जर चार दिवस घरामध्ये वाद होत असतील तर मग जी गोष्ट घडून गेली किंवा जी गोष्ट ॲक्च्युली अनावश्यक आहे त्या गोष्टीवरचा विचार करून आणि त्याच त्याच गोष्टीवरती रडून आपण स्वतःचं किती नुकसान करून घेतो हे आपल्याला समजत नाही. खूप मुलामुलींचे मेसेजेस येतात लाईफमध्ये चालू असणाऱ्या प्रॉब्लेम्सबद्दल. त्यावेळेला एक गोष्ट कटाक्षाने जाणवते की कितीतरी लोक असे आहेत जे त्या गोष्टींमध्ये अडकून पडलेत की ज्या गोष्टी आत्ता अस्तित्वात नाही आहेत किंवा ज्या गोष्टी पुढे जाऊन आपल्या आयुष्यावरती बिलकुल असर करणार नाही आहेत. एखादी व्यक्ती आयुष्यातून निघून गेली आहे, जस्ट एक्सेप्ट that fact, गेलेली आहे आणि पुढे चालायला लागा. जर तुम्ही त्याच त्याच गोष्टी घेऊन बसाल तर त्याचा त्रास होईल. तुम्ही एक जोक ऐकला असेल किंवा पाहिलं असेल कधीतरी की एक माणूस आपल्या डोक्यावरती ओझं घेऊन ट्रेनमध्ये चढतो आणि ट्रेनमध्ये चढल्यानंतर तो ट्रेनमध्ये म्हणजे ट्रेनमध्ये चढल्यानंतर सुद्धा ते डोक्यावरचं ओझं तो खाली ठेवत नाही. का ठेवत नाही तर त्याचं त्यालाच माहिती. मग तो डोक्यावरती ओझं घेऊन तो तसाच ट्रेननी प्रवास करत असतो आणि आजूबाजूचे लोक त्याला विचारतात तर तो म्हणतो की नाही, म्हणजे हे माझं ओझं आहे, ट्रेनला ओझं होईल म्हणून हे मी माझ्या डोक्यावरती घेतलेलं आहे. अर्थात त्याने ते स्वतःच्या डोक्यावरती घेतलं तरीसुद्धा ट्रेनला त्याचं ओझंच होत आहे आणि त्याने ते खाली ठेवलं तरीसुद्धा ट्रेनला त्याचं ओझंच होणार आहे. पण कॉमन सेन्स यूज नाही करत तो माणूस. आणि आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचदा असं होतं, अननेसेसरी थिंग ज्या आपण आपल्या डोक्यावरती घेऊन चाललेलो असतो, म्हणजे ते थोडा वेळ बाजूला ठेवलं तर आपण त्याच्यातून मुक्त होणार असतो. कधी कधी ना काही गोष्टी सोडून दिल्या की सुटतात, काही गोष्टींना वेळ हेच औषध असतं, पण आपलं एक असतं की नाही तीच गोष्ट घेऊन बसायचं. कोणाशी तरी भांडण झालंय घरामध्ये, ते भांडण डोक्यात इतकं फिट आहे, तीन दिवस झाले, चार दिवस झाले, पाच दिवस झाले, टेन्शन तेच. पाच दिवसांपूर्वी त्याचं आणि माझं भांडण झालं, कुठल्या गोष्टीवरून झालं, या या गोष्टीवरून झालं. तीच गोष्ट डोक्यात घेऊन बसायची, अभ्यास नाही करायचा किंवा जी बाकीची कामं आहेत ज्या कामासाठी आपण बनलोय ते काम नाही करायचं. ऑफिस असेल, ऑफिसमध्ये गेल्यानंतरसुद्धा कामात मन नाही लागत, का माझं आणि त्याचं भांडण झालं होतं, कधी झालं होतं, पाच दिवसांपूर्वी. कारण काय होतं, अगदी क्षुल्लक कारण, बट ती गोष्ट आपल्यासाठी इतकी मोठी होऊन जाते की आपल्याला त्याच्याशिवाय बाकी काहीच सुचत नाही.
Let go करायला शिका. मी मागे पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं. आणि खरंच डोक्यावरचं ओझं जे अननेसेसरी आहे, जे आवश्यकच नाही आहे, जे कॅरी करणं गरजेचं नाही आहे, ते कधीतरी बाजूला ठेवा. कधी तुम्ही हा अनुभव जर घेतला असेल की तुम्ही एका घरातून दुसऱ्या घरात शिफ्ट होताय, मे बी तुम्ही एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट होताय, तुम्ही रेंटवरती राहत असाल किंवा मे बी तुम्ही आधी रेंटवरती राहतात आणि नवीन तुमच्या घरी गेलात किंवा तुमच्या घरून तुम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलात, कुठल्याही ठिकाणी तुम्ही स्वतः जरी तो एक्सपिरियन्स नसला घेतला ना तरीसुद्धा कधीतरी हंड्रेड पर्सेंट जर तुम्हाला चान्स मिळाला तर ही गोष्ट मिस नका करू. ज्यावेळेला कोणाच्याही एका घरातून दुसऱ्या घरी कोणाचंही शिफ्टिंग सुरू असतं, म्हणजे जे एका ठिकाणी खूप वर्ष राहिलेत लोक आणि ती जागा सोडून आता ते दुसऱ्या ठिकाणी जाणार आहेत, त्यांची जी सामानाची बांधाबांध सुरू असते ना तिथे शंभर टक्के जायचं आणि पाहायचं की ते सामान कशा पद्धतीने पॅक करतात. त्यांच्या घरामध्ये, म्हणजे ते जेवढं काही सामान पॅक करतात त्यांच्या घरामध्ये शंभर टक्के तुम्हाला एक दोन मोठी गाठोडी किंवा एक दोन मोठे बॉक्स किंवा असा खूप मोठा पसारा असा सापडेल जो नवीन घरी जाताना ते घेऊन नाहीच जाणार, जे ते स्वतः पण एक्सेप्ट करतील की हा अननेसेसरी आहे. म्हणजे इतके दिवस त्या वस्तू किंवा तो जो काही कचरा आहे, ते जे काही सामान आहे ते त्यांच्याकडे पडून होतं, पण ते ना त्यांच्या कधी कामी आलं आणि पुढे ते येणारही नाही हे त्यांना माहिती असतं, पण त्यांनी ते ठेवलेलं असतं. आणि मग जेव्हा त्यांना दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट व्हायचं असतं तेव्हा त्यांना वाटतं की अरे हे अननेसेसरी आहे, हे मी माझ्यासोबत का घेऊन जाऊ, याची मला काहीच गरज नाही पडणार आहे आणि हे टाकाऊ आहे. आणि मग नंतर ते त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न करतात. पण इतके दिवस त्या सामानाने आपल्या घरातली जागा व्यापलेली आहे, ते सामान आपल्याला परत परत साफ करावं लागतंय, ते सामान आपल्याला घरात ॲडजस्ट करावं लागतंय, हे त्या लोकांच्या लक्षात नाही येत. आपल्या आयुष्यामध्ये आपल्या डोक्यामध्ये इतके विचार असे असतात जे अननेसेसरी असतात, जे उगीचच आपण कुठेतरी आपल्या मेंदूच्या एका कोपऱ्यात, आपल्या मनाच्या हृदयाच्या एका कोपऱ्यातनं ते तसेच ठेवलेले असतात, जे फक्त आपल्याला त्रास देतात. म्हणजे एखादी गोष्ट करायची, जसं मी सामानाचं उदाहरण दिलं की नवीन एखादी वस्तू ठेवायची तर ते अननेसेसरी सामान आहे, त्याला ॲडजस्ट करायला जागा करावीच लागते, पण आपण ते टाकून द्यायचा विचार नाही करत. सेम तसंच आपल्या डोक्यामध्ये अशा काही गोष्टी असतात ज्या अननेसेसरी असतात, ज्या त्रासदायक असतात, पण तरीसुद्धा आपण त्यांना आपल्यासोबत तसेच ठेवतो आणि वागवत असतो. आपण जेव्हा एका घरातून दुसऱ्या घरी शिफ्ट होतो तेव्हा आपण ते सामान ॲटलिस्ट अननेसेसरी आहे म्हणून सोडून तरी देतो, पण आपल्या डोक्यातल्या विचारांचं काय? डोक्यातले अननेसेसरी विचार आपण सोडून देतो का? बऱ्याचदा नाही देत, बऱ्याचदा नाही, almost ninety nine percent unnecessary thought आपण सोबतच घेऊन जगत असतो. कोणीतरी काहीतरी म्हटलं, हे तर आयुष्यामध्ये म्हणजे इतका मोठा प्रॉब्लेम आहे, याने मला असं म्हटलं, त्याने मला तसं म्हटलं, हा मला असंच का म्हटलं, याचं माझ्याबद्दल हेच का मत आहे. आपलं आयुष्य निघून जातं आपल्याबद्दल लोकांनी काय विचार करावा याच्यासाठी जगण्यात. मला कुठल्या माणसाने काय म्हटलं पाहिजे, माझ्याबद्दल कुठल्या व्यक्तीचं काय मत असलं पाहिजे, ते मत तयार करण्यामध्ये ऑलमोस्ट आपण आपलं आयुष्य घालवतो. पण शेवटी काय उरतं? नथिंग.
आणि म्हणून जोपर्यंत आहोत तोपर्यंत या गोष्टीचा विचार आपल्याला करता आला पाहिजे की मला जे अचीव करायचं आहे किंवा माझं जे ध्येय आहे ते अचीव करताना ज्या ज्या अशा अननेसेसरी गोष्टी आहेत ज्या अडथळा बनून माझ्यासमोर येत आहेत ते अडथळे मला दूर करता आले पाहिजेत. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की आयुष्य आपण एखाद्या व्यक्तीचं आपल्याबद्दलचं मत तयार करण्यात घालवतो, पण ज्या दिवशी आपण मरण पावतो त्या दिवशी लोकांच्या तोंडून काय येतं हे ऐकायला आपण नसतो. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय मत आहे हे निर्माण करण्यासाठी धडपडत बसण्यापेक्षा स्वतःची एक प्रतिमा निर्माण करा, स्वतःचं जे काही तुमचं ठरलेलं ध्येय आहे ते अचीव करा आणि स्वतःला समाधान मिळेल असं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा. अननेसेसरी गोष्टी आत्ताच खाली उतरवा. तुम्ही ट्रेनमधून प्रवास करताय, तुम्ही डोक्यावरती ओझं घेऊन जर चालत असाल तर ते ओझं ट्रेनला तर होतंच, पण ते ओझं तुम्हालाही कॅरी करावं लागतंय. एवढी छोटीशी गोष्ट समजून घ्या, आयुष्य अगदी तुमचं साधं सरळ सोपं होऊन जाईल. आजचा विचार तुम्हाला पटला असेल, असं कुठलं ओझं तुम्ही डोक्यात घेऊन सध्या चाललाय का हे मला नक्की सांगा. आणि जर ते ओझं तुम्ही डोक्यात घेऊन चालला असाल तर ते आत्ताच्या आत्ता इथे कमेंट बॉक्समध्ये खाली रिकामं करा. ते ओझं जे आहे ते कमेंट बॉक्समध्ये सोडून द्या, त्याचा इथून पुढे विचार करू नका. तुमच्या घरात जसं मी म्हटलं अननेसेसरी गोष्टी खूप सगळ्या असतात, तसंच एखादा अननेसेसरी थॉट डोक्यात घेऊन फिरताय का? जर तो तो घेऊन फिरत असाल तर तो इथे कमेंट बॉक्समध्ये सोडून द्या आणि त्याचा विचार इथून पुढे करू नका. रिकामे व्हा आणि चालायला सुरुवात करा, प्रवास तुमचा सोपा होऊन जाईल. जर हा विचार तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला हेल्पफुल ठरणाऱ्या अशाच गोष्टी आणि असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.